अशा प्रकारे अंडा करी म्हणजेच अंड्याचे कालवण अगदी तर्रीदार असे केले की 2 ऐवजी 4 चपाती खाल इतके हे भारी होते आणि ज्यांना द्याल ते बोटच चाखत राहील इतकी मस्त ही भाजी मी तुम्हाला आज माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. या भाजीवरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की आपली भाजी खूप तर्रीदार अशी आणि बघताच खावीशी वाटेल अशी झालेली आहे. चपाती आणि भाकरीबरोबर एक नंबर लागते. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले 4 अंडे. तर पहिले आपण अंडे उकडून घेऊया. तर अंडे उकडण्यापासून ते भाजी बनवेपर्यंत संपूर्ण कृती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मी. तर 4 अंडे आपण ह्यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं भरपूर असं. तर अंडे बुडून वर पाणी येईल बरंच, एवढं ह्यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. मिठामुळे अंडे ना लवकर हे उकडले जातात बरं का, यासाठी आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. एक छोटा चमचा मीठ घातलं मी. तर अशी ना अर्धी लिंबाची फाक घ्यायची आपल्याला, वापरलेली असेल तरी चालेल, ती ह्यामध्ये घालायची. ह्याने काय होतं, आपलं जे पातेलं आहे ना ते काळं होत नाही. आता हे ना हे गॅसवर ठेवलेलं आहे मी. पहिले गॅस आपल्याला मोठा करायचा आणि छान उकळी ह्याला काढून घ्यायची. आता पाहू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस जो आहे ना त्याची फ्लेम आपण अगदी कमी करूया आणि कमी गॅसवर आपल्याला आहे ना हे 10 मिनिटं असं उकडून घ्यायचे हे अंडे. तर ह्यावर प्लेट वगैरे ठेवू नका, नाही तर सगळं पाणी वर येतं. आता 10 मिनिटानंतर काय करायचं पहा, तर आता गॅस बंद करूया आपण. आता ह्यावर अशी प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे पाणी गरम आहे तर अजून आपले अंडे जे आहे ना ते वाफेवर देखील उकडले जातील. आता पहिले मी पलीकडे ठेवून देते आणि त्यावर प्लेट झाकून ठेवून देते, तर हे आपल्याला नंतर लागणार आहे. तर आता पुढची स्टेप पाहूया. तर इथे मी पहा मसाला करायचा आहे आपल्याला अंडा करीसाठी. तर इथे मी घेतलेला आहे भरपूर असे कांदे, म्हणजे 3 ते 4 मोठे कांदे कापून घेतले. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतली, एक टोमॅटो घेतला पुरेसा होतो, 4 ते 5 लवंग मिरे घेतले, खोबरे घेतले इथे अर्धी वाटी, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतल्या 8 ते 10 आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे. तर आता हे मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे. कोणती स्टेप यात मिस केलेली नाही आहे, सर्व स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे की कशी आपल्याला पहिल्यापासून अंडा करी बनवायची. आता पहिले आपण मसाला बनवायचा आहे, त्यासाठी हे भाजून घेणार आहोत. तर पहिले मी खोबरे भाजायला घातलेलं आहे. गॅस जो आहे ना तो फुल फ्लेमवर आहे. फुल फ्लेमवर असं खोबरं कढईमध्ये घालून घ्यायचं. नंतर अर्धा चमचा तेल घालायचं, म्हणजे लवकर भाजतं खोबरं. यामध्ये मी मसाला बनवायची जी स्टेप दाखवलेली आहे ना ती तुम्ही कोणत्या भाजीसाठी देखील वापरू शकता. दुसऱ्या जर तुम्हाला काय मसाल्याच्या भाज्या बनवायच्या असेल तर तुम्ही अशा प्रकारे मसाला बनवून घेऊ शकता.
तर पहा अशा प्रकारे आपल्याला आहे ना खोबरं फुल फ्लेमवर काळं करून घ्यायचं एकदम बरं का, म्हणजे भाजीला आपला छान असा कलर येतो. आणि नंतर आता खोबरं काढून घेतलं मी आणि त्यामध्येच आता आपल्याला आहे ना कांदा देखील भाजायला घालायचा. लवंग मिरे मी ह्यातच घालून घेते, म्हणजे काय होतं ह्यामध्येच ते भाजले जातील. कांद्याबरोबरच लवंग आणि मिरे जे आहे ना ते घालून घ्यायचे. आणि छान आहे ना कांदा जास्त काळा करायचा नाही बरं का, असा हलकासा ब्राउनिश किंवा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि आता आहे ना आपण फुल फ्लेमवर हा कांदा परतून घेऊया. आता हा कांदा आपण काढून घेऊया. तर कांदा पहा आपण आहे ना फक्त सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेला आहे, जास्त काळा करायचा नाही, नाहीतर काय होतं माहिती का, हा कांदा आपण मसाल्यामध्ये बारीक करतो आणि ह्यामध्ये भाजीची जी चव असते ना ती कडू होते कांद्यामुळे, जास्त भाजल्यामुळे. त्यामुळे सोनेरी रंगावर फक्त कांदा भाजून घ्यायचा. तर दोनच जिन्नस इथे आपण भाजून घेतलेले आहे, कांदा आणि खोबरं. तर इथे पहा बाकीचं जे जिन्नस आहे ते तसेच ठेवायचे आपल्याला, थंड होऊ द्यायचं बरं का सर्व छानपैकी कांदा आणि खोबरं थंड होऊन द्यायचं. त्यानंतर आपण याचा मसाला बनवणार आहोत. तर आता थंड झालेले आहे सर्व. आता काय करायचं, मिक्सर जार घ्यायचा, एक मोठाच घ्या, म्हणजे जास्त मसाला असेल तर पटकन एका वेळेस बारीक होतो. तर पहिले आपल्याला त्यामध्ये खोबरे घालायचे. तर खोबरे पहिले बारीक करून घेतले. खोबरे का घालायचे, एकदम जर तुम्ही सगळं घातलं तर हे व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे पहिले खोबरं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर राहिलेले सर्व जिन्नस आहे ना ह्यामध्ये घालून द्यायचे, म्हणजे एक खटी हे सर्व बारीक होईल. पाणी घालायचं थोडंसं, टोमॅटो असल्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. तर पहा एवढंच पाणी घालायचं इथे आपल्याला आणि छान आता फिरवून फिरवून अगदी बारीक मसाला ह्याचा तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे मसाला तुम्ही कोणत्याही भाजीला बनवू शकता. काळा मसाला जो असतो ना तो हा काळा मसाला आहे. तर पहा एकदम मस्त टेक्स्चर आलेलं आहे, एकदम बारीक असा मसाला आपण बनवून घेतला. आता ना हा मसाला बाजूला ठेवून देऊयात बरं का. मसाला बनवेपर्यंत आपले अंडे देखील थंड झालेले आहे. आता झाकण काढायचं आपल्याला, हे गरम पाणी ओतून द्यायचं, त्यामध्ये गार पाणी घालायचं. तर गार पाणी घातल्यामुळे अजिबात हाताला आता चटके बसणार नाही. आता अंडे सोलून घेऊयात आपण, एक एक करून सर्व अंडे सोलून घ्यायचे बरं का. पाहू शकता अंड्याला अजिबात तडा नाही गेलाय, कारण आपण गॅस नंतर ना एकदम मंद म्हणजे कमी आचेवर उकडून घेतले अंडे, त्यामुळे फुल फ्लेम ठेवली तर अंड्याला तडा जातात आणि अंड्यामधलं जे बलक असतं ना ते पूर्ण बाहेर येतं. त्यामुळे उकळी येऊस तर अंड्याचा गॅस जो आहे ना तो फुल ठेवायचा, नंतर बारीक गॅसवर उकडून द्यायचे. सर्व अंडे इथे मी सोलून घेतले. तर आता आहे ना चाकू घ्यायचा आणि मधून असा कट मारायचा, पूर्ण कापू नका, फक्त पहा अशा प्रकारे कट द्यायचा, म्हणजे आतपर्यंत आपला जो मसाला आहे ना तो जातो. यासाठी सर्व अंड्यांना फक्त अशा प्रकारे मी कट देऊन घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही दोन भागामध्ये अंडे कट करू शकता बरं का, म्हणजे जास्त माणसं असतील ना तर दिसायला भाजी जास्त दिसते आणि वाढायला देखील सोपे जाते यासाठी. तर आता आहे ना लगेच आता आपण अंडा करी म्हणजेच अंड्याचे कालवण बनवायला घेऊया. तर जी कढई आपण मसाल्यासाठी वापरली होती तीच कढई इथे मी गॅसवर ठेवली परत. तर इथे आपण तर्रीदार अंडा करी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी ना जवळजवळ एक पळी यामध्ये तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर तर्रीदार बनवायचं नसेल तर तुम्ही इथे कमी तेलाचा वापर केला तरी चालेल.
तर तेल थोडंसं हलकंसं गरम झालं की आपण ह्यामध्ये 2 वाळलेली लाल मिरची घालून घेऊयात. ह्याने भाजीला छान चव येते बरं का, त्यामुळे अवश्य घाला. तर आता छान हे असं परतून घ्यायचं एकदा, म्हणजे मिरची छान अशी तळली जाईल ह्यामध्ये तेलामध्ये. तर मग आता आहे ना तेल देखील तापलेलं आहे, मिरची देखील तळली गेलेली आहे. आता गॅस बारीक करायचा आणि ह्यामध्ये मसाला घालून घ्यायचा. तर अशा प्रकारे उलाटण्याने किंवा चमच्याने मसाला घाला, म्हणजे हातावर तेल उडत नाही. तर पहिला मसाला घातला थोडासा की नंतर अजिबात उडत नाही. मग अशा प्रकारे तुम्ही घालू शकता डायरेक्ट. तर इथे मी जास्त मसाला केलेला आहे, म्हणजे जास्त मसाला केला की आपली भाजी देखील खूप छान होते आणि घट्ट घट्ट होते, घट्टमुट्ट, एकदम पातळ अशी होत नाही. तर इथे पहा सर्व मसाला घालून घेतलाय मी. आता लगेच आपण ह्यामध्ये सुके मसाले देखील घालून घेऊयात, म्हणजे ते हा बरोबरच छान असे परतले जातील. ह्यासाठी इथे अर्धा छोटा चमचा हळद घातली. त्यानंतर इथे आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घालूयात, 1 चमचा आपल्याला घालायचा गरम मसाला, 1 चमचा काळा मसाला. तर तिखटेचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं लगेच. हे सर्व जिन्नस असं मसाल्याबरोबरच घालून घ्यायचे लगेच, म्हणजे छान परतले जातात आणि परत काय बघायची आपल्याला गरजच नाही पडत बरं का. डायरेक्ट ह्यामध्ये आता अंडे जे भाजी असेल ती सोडून द्यायची. आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती फुल फ्लेमवर केली आणि सारखं असं हलवत आहे आपल्याला ना, हे असं परतत राहायचं बरं का. 2 ते 3 मिनिटातच याला तेल सुटण्यास सुरुवात होते. पाहू शकता बाजूने लगेच तेल सुटायला लागलेलं आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे लवकर अशी भाजी करण्याची. गॅसची फ्लेम फुल करायची आणि कुठेही हलायचं नाही तिथून आणि हलवत राहायचं. पहा लगेच 2 ते 3 मिनिटातच असं तेल सुटतं भाजीला बरं का. सतत असं परतल्यानंतर फुल फ्लेमवर इथे पाहू शकता मस्त असे आहे ना ह्याला तेल सुटलेलं आहे आणि आता मस्त असं तेल रिलीज झालेलं आहे, म्हणजे आपली भाजी मस्त अशी तर्रीदार होते बरं का. असं तेल रिलीज झालं की आता लगेच यामध्ये मी ना अंडे सोडून घेते. गॅस आहे ना आपल्याला मंद करायचा अंडे सोडताना. तर कोणतीही तर्रीदार भाजी असू तर अशा प्रकारेच करायची बरं का, कोणती असू, याऐवजी चिकन जरी असले ना तरी अशा प्रकारेच मसाला करून चिकन करायचे. तर आता अंडे सोडून घेतले ह्यामध्ये, अगदी मस्त आहे ना ह्याला तेल सुटलेलं आहे सगळ्या साईडने पाहू शकता. अंडे सोडल्यानंतर असं अगदी अलग हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे अंडे फुटणार नाही आपले. सर्व मसाल्यामध्ये हे अंडे डीप करून टाकायचे आणि इथे पहा जसं व्हिडिओ दिसते तुम्हाला त्या प्रकारे आता सर्व डीप झाले ना अंडे यामध्ये की आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. त्यासाठी जे मिक्सरचं भांडं होतं ना त्यामध्ये थोडासा मसाला खाली राहिलेला होता, तर त्यामध्येच मी पाणी घालून घेते आणि यामध्ये घालून घ्यायचं. तर ही भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, म्हणजे तुम्हाला कितपत पातळ पाहिजे घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर पहिले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ह्यामध्ये घालून घेतलं. तर मला हे पाणी कमी वाटतं, त्यामुळे मी अजून यामध्ये पाणी घालणार आहे, कारण आपण 5 ते 10 मिनटं भाजी शिजवणार आहोत, त्यामुळे शिजवण्यासाठी अजून पाणी लागेल, त्यामुळे थोडंसं अजून पाणी मी घालून घेतलं. अंदाजे सांगायचं झालं तर यामध्ये मी ना 1 तांब्या पाणी घातलेलं आहे पूर्ण मिळून जर म्हटलं तर, कारण मला घट्टमुट्ट भाजी पाहिजे, जास्त पातळ करायची नाही बरं का. तर पाणी जे आहे ना ते मी नॉर्मलच वापरलेलं आहे, कारण अंडे आहे ते आपण ऑलरेडी उकडून घेतलेले आहे, भाजी शिजायला एवढा टाईम लागणार नाही. चिकन वगैरे जर असलं ना तर मग कोमट पाणी तुम्ही इथे वापरू शकता. आता आहे ना गॅसची फ्लेम परत आपण फुल फ्लेमवर गॅस केलेला आहे आणि छान याला पहिले उकळी काढून घ्यायची. अगदी अल्लादाने उलाटण्याने असं हलवायचं एकदा. आणि आता पहा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर्री तर तुम्हाला वरच दिसत असेल, तुम्हाला मला बोलायची पण गरज नाही की किती आपली तर्रीदार भाजी होणार आहे, तुम्हाला आता समजत असेल. पहा आता छान अशी उकळी येते खळखळून याला. आता गॅस आहे ना आपल्याला बारीक करायचा आणि 10 मिनटं छान भाजी ही शिजवून घ्यायची. जास्त याला शिजवायची गरज पडत नाही, कारण अंडे आपण ऑलरेडी उकडलेले आहे आणि मसाला आपण छानपैकी पहिलेच भाजून घेतलेला आहे बरं का. आता आहे ना 7 ते 8 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. पहा तरी जी आहे ना ती सगळ्या साईडला म्हणजे पसरलेली आहे बाजूला आणि मस्त भाजी उकळत आहे. आता भरपूर अशी यावर कोथिंबीर घालून घेऊया. आता आपली भाजी तयार आहे इथे बरं. गॅस आता बंद करून द्यायचा. तर मस्त इथे आपली तर्रीदार अशी अंडा करी भाजी म्हणजेच अंड्याचे कालवण तयार. जवळून देखील पाहू शकता खूप मस्त अशी तर्री आलेली आहे आणि भाजीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला दिसत असेल की भाजी किती चविष्ट अशी झालेली असेल. मला तर बोलायची देखील गरज नाही. चला मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जे आपल्या चॅनेलवर नवीन आलेले आहे त्यांनी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. वरून परत मी थोडीशी कोथिंबीर यावर घालून घेते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणींना. तर आता प्लेटमध्ये देखील भाजी काढूयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी तर्रीदार इथे आपली अंडा करी तयार. ही तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकता, पण भाकरीबरोबर जर म्हटलं ना तर एक नंबरच लागते. काळा मसाला आणि पातळ भाज्या जर म्हटलं ना तर आम्हाला त्याबरोबर भाकरीच आवडते बरं का, चपाती नाही करत शक्यतो. तर चला भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि व्हिडिओ पाहत राहा.